आज लक्ष्मीपूजन आहे आणि त्यासाठी कालच आम्ही फुलांची खरेदी केलेली. तर हा गोंडा मी काल कराडमधूनच खरेदी करून घेऊन आले, पण पानं राहिलेली होती. आज सकाळीच लवकर आईकडे गेले आणि तिथून मग माझ्या भावाने मला फुलं आणून दिली, फुलं नाही पानं आणून दिली. तर आता मी हार बनवते, कारण आज लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने मला गाड्यांना सुद्धा हार बनवायचा आहे आणि तसंच घराला सुद्धा पानं पण लावायचे आणि तोरण बनवायचं आहे.
Better and a four. Dev Papa full.
Dev Bappa फुल आहे काय? बरं.
एक, दोन, one, two, three, three, nine,
हा स्कूटीला करते मी,
five, five,
बस का? आणि हा इकडे एवढा होईल.
no finger red, no finger red, brown, no, four, up finger up, one, two, fish over, one, one, seven, one fish,
हम्म आणि इकडं केशरी दे फुलं ते दे. का शर्विल फेका फेकी करतोस?
six, seven, eight,
आणि इकडे केशरी फुल दे मला दोन,
nine, one,
अजून दे दोन, चांगले दे.
one, two, fish, three, seven, fish over, six, seven, eight, nine.
हा दे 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 दे, चांगलं दे.
One, two.
आता पिवळी फुलं दे. माझे तीन हार हार जे आहेत ना बनवून झालेत आणि आता फक्त एक राहिलाय. तर हा मोठा हार बनवतीये फोर व्हीलरसाठी. आता बऱ्याच जणांना माहिती असेल की मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं होतं की दसऱ्याला सुद्धा आम्ही इथे नव्हतो, त्यामुळे गाडी पूजन झालेलं नाही आहे, कोणत्याही गाडीचं गाडीची पूजा केली गेली नव्हती. तर म्हटलं चला आपण लक्ष्मीपूजनाला नक्की या सर्व गोष्टी करायच्या आहेत, कारण त्यावेळेला मी इथे नव्हतोच, घरामध्ये नव्हतो, बाहेर गेलेलो, त्याच्यामुळे पूजन झालेलं नव्हतं. तर आता सगळे हार बनवल्यानंतर आता थोड्या वेळाने लगेचच खाली जाऊन सगळ्या ज्या गाड्या आहेत त्यांना हार लावायचे आहेत, तोरण वगैरे सगळं म्हणजे याला घराला पण बांधायचं आहे.
मला तर हार करायला खूप आवडतं, म्हणजे मला फुलांमध्ये राहायला हे खूप आवडतं. आणि फुल फुलांचं जर तोड तोडायचे असतील ना फुलं, त्या त्यास खूप गोष्टी आवडतात. आता माझ्या का चुलते जे आहेत त्यांनी त्यांनीसुद्धा यावेळेला शेतामध्ये फुलं केलीत. म्हणजे हा जो असतो गोंडा, म्हणजे झेंडूची फुलं, यालाच गोंडासुद्धा म्हणतात, तर याची शेती केलेली आहे. पण मला गावी जाऊन ते शेतसुद्धा बघायला झालं नाही, कारण <laughs> मला शर्वीला सोडून जाता येत नाही. आणि ते जे शेत आहे ते सुद्धा थोडंसं लांब आहे आणि मग शर्वीला असं सा घरी ठेवून वगैरे जाणं ते ते शक्य नाही झालं. पण तिथे मला चुलत्यांचा फोनसुद्धा आलेला होता की फुलं आलेत शेतामध्ये, तर बा आपलं म्हणजे तुझ्या मुलाचे वगैरे फोटो जर काढायचे असतील तर मग बाळाला घेऊन ये, असं त्यांनी सांगितलेलं होतं. सुंदर दिसतो ना हार. तर अशा पद्धतीने मी झेंडूंची फुलं आणि आंब्याची पानं वापरून हार बनवलेत. आणि इथे मी दोन प्रकारचे आता झेंडूंची फुलं असतात, केशरी आणि पिवळा, तर दोन रंग वापरून त्या रंगसंगतीमध्ये मी हार बनवलेत आणि अतिशय सुंदर हार बनवलेत. आणि फुलं जास्त होती माझ्याकडे, त्याच्यामुळे मी हार पण हार पण मोठे बनवलेत. तोरण तर बांधायचं आहे, पण आता स्वप्नील आहे, त्यांची झोप लागली, त्याच्यामुळे मी त्यांच्या जागे म्हणजे जागा व्हायची वाट नाही बघू शकत आहे, कारण मग खूप लेट होईल. तर हे दोन जे आहेत त्या आंब्याच्या फांद्या घेतल्यात काढून, तर त्या आता मी दोन्ही साईडला लावणार आहे आणि सोबतच हा हार सुद्धा लावते. लक्ष्मीपूजनाची वेळ जवळ आली आता, म्हणजे आता चालू झाली वेळ आणि माझं आता आवरूनही झालंय. आता खाली जायचंय लक्ष्मीपूजनासाठी, म्हणजे लक्ष्मीपूजन घरी आणि जे आहेत गाड्या वगैरे पूजन त्यांचं करायला खाली जायचंय.
तर इथे मी छोटीशी रांगोळी काढली आहे. शर्विल झाल्यापासून मी व्यवस्थित म्हणजे खूप मोठी अशी लक्ष्मीपूजन नाही करत. म्हणजे आता कसं आपण लक्ष्मीपूजन असतं ते चौरंगावरती सगळ्या गोष्टी मांडून तांदूळ म्हणा, त्याच्यानंतर कलशामध्ये पाणी, नारळ वगैरे हे सगळं लावून आपण पूजन करतो. पण तसं मला जमत नाही, कारण शर्विल लहान म्हणजे त्याचा जन्म झाल्यानंतर जेव्हा पहिली दिवाळी होती तेव्हापासून आता मी बघते तो खाली रांगत होता, त्याच्यानंतर मग आता चालतोय, पण त्याला ते असं हे ओढ ते ओढ असं तो सतत करत असतो आणि कंटिन्यू लहान बाळावर लक्ष ठेवणं शक्य नाहीये. चुकून कुठे आरतीला पकड या गोष्टी होतात, त्याच्यामुळे मी अगदी साधं सिंपल लक्ष्मीपूजन करते जोपर्यंत आता त्याला कळत नाहीये की सेफ्टी म्हणजे स्वतःला कसं सांभाळावं किंवा काय त्या गोष्टी त्याला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत तरी अगदी साधंच लक्ष्मीपूजन असणार आहे.
नंतर
घरातील लक्ष्मीपूजन उरकल्यानंतर आम्ही खाली गेलो पार्किंगमध्ये आणि तिथे ज्या गाड्या उभ्या होत्या त्यांना आपण फटाके वाजवले.
पट्ट्या बाजू.
तर गाडीचं पूजन केलं. स्वप्नील आहेत त्यांनी नारळ वाढवला आणि बाकीची जी पूजा आहे ती पूर्ण केली. आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी थोडेफार फटाके वाजवले आणि शर्विल आहे त्यांना शर्विल आहे त्याच्यासाठी स्वप्नील आहेत त्यांनी छोटेसे फटाके आणलेले होते, ज्याला आपटी बॉम्ब पण म्हणतात. अगदी लहान मुलं म्हणजे सेफली वाजवू शकतात अशा पद्धतीचे. ते फोडण्यामध्येच त्याच्या म्हणजे त्याचा तो बिझी झालेला होता. आणि अशा पद्धतीने आमची दिवाळी खूप छान झाली.
अरे.
दुसऱ्या दिवशी पाडवासुद्धा होता. पाडव्याला सुद्धा माझ्या अहोने मला खूप सुंदर असं गिफ्ट दिलं आहे. त्याचं मी काहीही शूटिंग केलेलं नाही आहे, तर ते मी तुम्हाला नंतर एखाद्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेनच की काय गिफ्ट दिले ते. आणि नंतर होती भाऊबीज. तर भाऊबीजेसाठी सुद्धा माझा भाऊ घरी आलेला होता आणि त्याने सुद्धा मला एक छोटंसं गिफ्ट दिलं. तर ते तुम्हाला शॉर्टमधून समजेलच की काय दिलं ते. आणि अशी आमची दिवाळी साजरी झाली. आणि आता आमच्या घरातली दिवाळी म्हणजे फराळ जो आहे तोही संपत आला आहे. तुम्ही मला नक्की कॉमेंट करून सांगा की दिवाळीचा फराळ तुमच्याकडे आहे का शिल्लक अजून, कारण जनरली असंच होतं की दिवाळीचा फराळ असतो तो सुरुवातीला कोणी खात नाही, पण दिवाळी संपत म्हणजे जेव्हा येते तेव्हा सर्वांना तो खावासा वाटतो. तर मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.